नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बोर्डो मिश्रण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर आपल्याला 1 किलो मोरचूद, 400 ग्रॅम चुना आणि एक pH पट्टी लागणार आहे हे मिश्रण बनवण्यासाठी. तर सर्वप्रथम मोरचूद पाण्यामध्ये संपूर्ण विरघळून घ्यायचं 200 लिटर पाण्यामध्ये आणि चुना पण एका बकेटमध्ये विरघळून घ्यायचा 10 लिटर पाण्यामध्ये 400 ग्रॅम चुना. आणि सर्वप्रथम अर्धी बकेट त्या मोरचूदच्या द्रावणात ओतायची आणि त्याच्यानंतर अशा pH पट्टीच्या सहाय्याने त्याचा pH मोजायचा. तर pH मोजत मोजत हळूहळू हळू चुना त्यात टाकत जायचं. ज्यावेळेस आपल्याला त्या पाण्याचा जो pH आहे तो बुडवल्यानंतर असा इथं मार्किंग असतात, तर ह्या मार्किंगला 7 वर आलं की असं समजायचं की आपलं हे मिश्रण आहे ते न्यूट्रल झालं आहे. आपल्याला 7 pH भेटला की ते फवारण्यायोग्य झालं आहे असं समजायचं आणि त्याची फवारणी करून घ्यायची. ज्यावेळेस आपण 100 लिटर पाण्याला अर्धा किलो मोरचूद टाकत असतो त्यावेळेस ते मिश्रण अर्धा टक्क्यानं असतं. ज्यावेळेस 100 लिटर पाण्याला 1 किलो मोरचूद आपण टाकतो त्यावेळेस 1 टक्क्यानं आपण फवारणी करतोय असं समजायचं. तर अशा पद्धतीनं चुना मोरचूदचं हे मिश्रण, बोर्डो मिश्रण आपल्याला पेरूसाठी फवारणी करून घ्यायचे आहे. ते द्राक्षाला पण आपण वापरतो. तर हे वापरताना आपण छाटणी केल्या केल्या लगेचच फवारणी करून घ्यायची असते. धन्यवाद.